नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते Manoj Jarange हे पुन्हा एकदा चर्चेत आलेले आहेत. गेल्या काही महिन्यांपासून त्यांनी सातत्याने एक आवाहन केलं होतं की 29 ऑगस्टला आपण मुंबईत धडकणार आहोत, तिथे पुन्हा एकदा आंदोलन केलं जाणार आहे, उपोषण केलं जाणार आहे. आणि तशा पद्धतीने शेवटी त्यांनी पत्रकार परिषद घेऊन, सभा घेऊन बीडमध्ये हे जाहीर केलं की आपण या ठिकाणी आंदोलन करणार आहोत आणि 29 ऑगस्टला मुंबईमध्ये धडकणार आहोत. आणि मग त्याची कशी तयारी असणार आहे, कोणत्या मार्गाने यायचे, लोकांनी काय काय सोबत घ्यायचे, याविषयी त्यांनी सगळं मार्गदर्शन केलं. आणि आता हे निश्चित झालेलं आहे की 29 तारखेला ते येणार आहेत. त्याआधी त्यांनी म्हटलंय की सरकारला अजूनही संधी आहे, अल्टिमेटम त्यांनी दिलेलं आहे की लगेच आरक्षणाची काय घोषणा करा की आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर मग येणार. आणि त्यापूर्वीचे 2 दिवस जे आहेत ते त्यांनी सरकारला दिलेले आहेत. आता हे सगळं सुरू झाल्यानंतर पुन्हा एकदा ते जुने दिवस जे आहेत ते आठवतात. हे अर्थात 2023च्या वेळेला जेव्हा त्यांचं हे आंदोलन सुरू होतं जरांगेंचं, आणि त्यावेळेला अशाच पद्धतीने त्यांनी मोठमोठ्या सभा घेतल्या, मोठमोठ्या रॅली काढल्या आणि आपण पाहिलं की JCBमधनं पुष्पवर्षाव वगैरे हे सगळं चालू होतं. आणि त्यावेळेला जरांगे प्रचंड लोकप्रियतेच्या शिखरावर होते. रोजच्या रोज अंतरवाली सराटी येथे त्यांच्या बैठका होत असत, रोजच्या रोज पत्रकार परिषद होत असत. एक प्रकारे पत्रकारांचं एक केंद्रच बनलं होतं, ते मीडियाचं केंद्र बनलं होतं. आणि रोजच्या रोज ते काही बोलायचे आणि पाठीशी अनेक लोक आहेत, मराठा समाज आहे, त्यामुळे आपण कोणालाही काही बोलू शकतो, कोणालाही एकेरीवर बोलू शकतो, त्याचा काय मान सन्मान ठेवलाच पाहिजे अशी काही गरज नाही, हे त्यांच्या बोलण्यातून वारंवार दिसत होतं. आणि तशाच पद्धतीचं तो त्यांचा जो बोलण्याचा स्वभाव आहे, शैली आहे, ती अजूनही कायम आहे. आत्तासुद्धा त्यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याबद्दल काही उद्गार काढले, शब्द वापरले आईवरून वगैरे, त्यावरनं त्यांच्यावर टीका झाली, तेव्हा आपण हे शब्द मागे घेतो असंही ते म्हणालेले आहेत. आता हे सगळं करत असताना 29 ऑगस्ट हा दिवस त्यांनी का निवडला असा प्रश्न लोकांच्या मनामध्ये आहे. आता आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत, अर्थात त्या अजून जाहीर झालेल्या नाहीत, पण त्याची कुणकुण हळूहळू सगळ्यांना लागू लागलेली आहे.
हळूहळू ही निवडणुकीच्या तयारीच्या दिशेने प्रत्येक पक्ष जो आहे तो काम करू लागलेला आहे. तर हा निवडणुकीचा काही स्टंट आहे का, निवडणुकीसाठी हे सगळं केलं जातंय का, अशी शंका जर लोकांच्या मनात आली तर ती काही गैर नाही की त्यासाठी हे काहीतरी एक वातावरण तयार करायचे, त्याच्यातून मग सरकारची कोंडी किंवा ठराविक पक्षांची कोंडी, ठराविक नेत्यांची कोंडी हे करायचा प्रयत्न या माध्यमातून करायचा असं असू शकतं. कारण या आधीच्या सगळ्या विधानसभेची निवडणूक असो गेल्या वर्षी झालेली किंवा लोकसभेची निवडणूक असो, त्याच्या आधी ज्या पद्धतीने एक वातावरण तयार केलं होतं मराठा आरक्षण आंदोलनाचं ते आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे तसंच वातावरण तयार करून ठेवायचं, ते हळूहळू आणखी वाढवत न्यायचं, त्याचा आलेख आणखी आणखी उंचावत न्यायचा, असा प्रयत्न असू शकतो. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सध्या गणेशोत्सवाचं वातावरण आहे. एकूण महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सव कशा पद्धतीने साजरा केला जातो हे आपण जाणतोच आणि तो अगदी 27 तारखेलाच आहे. मुंबईमध्ये तर मोठ्या प्रमाणावर गणेशोत्सव होतो. ठिकठिकाणी सार्वजनिक गणेशोत्सवासाठी मंडप सजलेली असतात, गर्दी प्रचंड असते. विशेषतः लोक संध्याकाळच्या वेळेला म्हणा किंवा दिवसभर लोकांची गर्दी जी आहे ती या मंडपांच्या दिशेने असते. खरेदी करण्यासाठी लोक रस्त्यावर उतरलेले असतात. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये जरांगेंनी नेमकं आंदोलन का इथे मुंबईमध्ये घेण्याचं ठरवले असा प्रश्न सर्वसामान्य मुंबईकराच्या मनामध्ये येऊ शकतो आणि तो योग्यही आहे की अशा सगळ्या परिस्थितीत हे आंदोलन एवढ्या मोठ्या संख्येने जर लोक येणार असतील आणि त्यांनी आवाहन केलेले प्रत्येकाने आपापली एक एक गाडी घेऊन यावी, ॲम्ब्युलन्स 1000 ॲम्ब्युलन्स पाहिजेत, 5000 टँकर पाहिजेत. आता हे सगळं कुठून येणार आहे माहिती नाही, पण हे मोठ्या संख्येने जेव्हा लोक येणार आहेत तेव्हा त्याचा किती त्रास हा इथे होणार आहे मुंबईमध्ये याचा विचार केलेला आहे का, किंवा तो केलेला असून सुद्धा आपल्याला हे करायचंय जेणेकरून आपल्याला एक प्रकारे आपलं जे उपद्रव मूल्य आहे हे तयार होईल आणि आपण प्रसिद्धीच्या झोतात राहू. कदाचित सरकार आपल्यासमोर झुकेल, गुडघे टेकेल आणि आपल्या मागण्या मान्य करेल अशा पद्धतीची अपेक्षा त्यांची असेल. पण एरवी ठीक होतं, पण आता गणेशोत्सवाच्या दरम्यान नेमकं विघ्न आणण्याचं काय कारण आहे? हे विघ्न यासाठी की आरक्षण मिळावं हा मुद्दा आहेच, तो पहिल्यापासूनच होता की जे काही गरीब मराठा समाजातले लोक आहेत, तरुण आहेत, तरुणी आहेत, यांना आरक्षण मिळालं पाहिजे. पण त्यासाठी इतर जनतेला जर वेठीस धरण्यात आलं आणि प्रामुख्याने मुंबईमध्ये मागच्या वेळेला जरांगेंनी 1 कोटी लोक मुंबईत येणार असं म्हटलं होतं, प्रत्यक्षात ते स्वतःही मुंबईत आले नाहीत, तसं काय मोठ्या प्रमाणात आंदोलन झालंच नाही. आताही पुन्हा ते तोच प्रयत्न करतायत आणि त्यातून मग लोकांच्या मनात ही शंका निर्माण होते की जाणीवपूर्वक हे विघ्न निर्माण करण्याची काय आवश्यकता आहे. एकीकडे विघ्नहर्त्याचा हा उत्सव आपण साजरा करतो आहोत आणि तिथे नेमकं या स्वरूपामध्ये मोठ्या प्रमाणात लोक आणायचे, आंदोलन करायचं आणि त्याच्यात कुठेही अशा पद्धतीने लोकांना, सर्वसामान्य लोकांना त्रास होऊ शकतो याचा विचार का केला जात नाही, हा प्रश्न लोकांच्या मनात येतोय. मुळातच जरांगे यांचं जे काही आंदोलन आत्तापर्यंत झालं, लोकसभा निवडणुकीच्या वेळेला असेल, विधानसभा निवडणुकीच्या वेळेला असेल, जो काही त्याचा प्रभाव होता तो हळूहळू ओसरत गेला होता आणि त्याला कारण जे ते दुसरं कोणीच नव्हतं तर स्वतः जरांगेच होते. कारण त्यांच्या वेगवेगळ्या मागण्या, प्रत्येक वेळेला बदलत गेलेल्या मागण्या, मराठा आरक्षण, आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे किंवा कुणबी प्रमाणपत्र असलेल्यांनाच आरक्षण द्या, त्यांना मराठ्या म्हणा, या पद्धतीची भूमिका रोज बदलत गेल्यानंतर त्यांच्याबद्दल लोकांच्या मनात शंका येऊ लागली की नेमकं खरोखर आंदोलन हे मराठ्यांसाठी आहे की एक आंदोलन करत राहायचे जेणेकरून आपले एक तिथे उपद्रव मूल्य तयार होईल, आपली रोजच्या रोज प्रसिद्धी मिळेल, लोकप्रियता मिळेल, हा प्रयत्न आहे का, हा लोकांच्या मनामध्ये प्रश्न यायला लागला. सुरुवातीच्या दिवसांमध्ये आपण पाहिलं की भल्या मोठ्या सभा होत होत्या, अनेक एकरांमध्ये सभा होत होत्या. नंतरच्या काळामध्ये त्या सभांची संख्या सुद्धा कमी झाली, त्यातल्या येणाऱ्या लोकांची संख्या कमी झाली. कारण किती काळ लोक राहणार, कारण शेवटी आंदोलनाचा सुद्धा एक काहीतरी मर्यादा असते, काही त्याचा काळ असतो. आता हे म्हणतायत जरांगे की सगळ्या लोकांनी आपापली कामं सोडा, मुंबईतल्या लोकांनी कामं सोडा आणि आंदोलनासाठी या. आता कोण काम सोडून आणि रोजचे त्यांचे जे काही पैसे मिळत असतील किंवा त्या कामातून जो काही त्यांना जे वेतन मिळतं लोकांना, ते सोडून कोण आंदोलनासाठी येणार आहे याचा विचार करायला पाहिजे. आरक्षणाचा मुद्दा योग्य आहे, पण ते आंदोलन कधी केलं पाहिजे, नेमकं खरं उद्दिष्ट काय आहे याचाही विचार व्हायला पाहिजे ना. जरांगे म्हणतायत की इथे येणार आणि आम्ही सरकार उलथवून टाकणार. मग आंदोलन करणाऱ्या जर सरकारच उलथवून टाकणार असेल तर मागण्या पूर्ण कोण करणार आहे? विरोधी पक्ष पूर्ण करणार आहे का मागणी? आणि सरकार उलथवून करणार काय? आणि असं सरकार उलथवून टाकता येतं का? त्या गरज काय नेमकी? मराठा आरक्षण, मराठ्यांना आरक्षण मिळवून देणं ही आवश्यकता आहे की सरकार उलथवणं ही आवश्यकता आहे? किंबहुना कदाचित सरकार उलथवणं, सरकारचीच कोंडी करणं फक्त हाच उद्देश असू शकतो, असं आत्तापर्यंतच्या या आंदोलनाची जी काय दिशा होती पहिल्यापासून त्यात तेच दिसत होतं.
आज Devendra Fadnavis हे मुख्यमंत्री आहेत, तेव्हा उपमुख्यमंत्री होते तरी तेच टार्गेट होते. आता तर मुख्यमंत्री आहेत त्यामुळे ते टार्गेट असणं स्वाभाविक आहे. पण हा केवळ फडणवीसांविरुद्धचा राग आहे का, भुजबळांविरुद्धचा राग आहे का, किंवा या सरकारविरुद्धचाच राग आहे का, असाही जर लोकांच्या मनात प्रश्न येत असेल तर तो काही चुकीचा नाही. जर खरोखरच आपल्याला मराठा आरक्षण मिळवायचे तर मग सरकार कोणाचंही असो, मग फडणवीसांचं असो की आणखी कोणाचंही असो, मराठ्यांना न्याय मिळाला पाहिजे या उद्देशाने पावलं टाकली पाहिजेत. पण तसं न होता आपल्याला एक प्रकारे वातावरण तापवायचंय, पेटवायचंय, सरकारची कोंडी झाली पाहिजे. मराठा आरक्षण मिळेल की नाही हे कोणीच आत्ता सांगू शकत नाही, कारण मराठा आरक्षणाचा मुद्दा हा सगळा न्यायालयात आहे, न्यायप्रविष्ट आहे. मग नेमकं जरांगे सगळं कशासाठी करतायत हा प्रश्न निर्माण होतो. ते बोलताना सगळं म्हणतातच आहेत की मराठ्यांना हा न्याय मिळाला पाहिजे, तरुणांना मिळाला पाहिजे, लेकरांना न्याय मिळाला पाहिजे, हे बरोबरच आहे. पण ते अनेक दिवसांपासून चालू आहे ना, त्यासाठी प्रयत्नही झालेले आहेत आरक्षण देण्याचे. पण सर्वोच्च न्यायालयाने ते रद्द केल्यानंतर आता उच्च न्यायालयामध्ये हे सगळं प्रकरण आहे, त्या पलीकडे जाऊन सरकार आता काय करणार आहे. पण एक जर शक्ती प्रदर्शन करायचं असेल, ताकद दाखवायची असेल आणि त्यासाठी आंदोलन करायचं असेल तर मग तोच एक फक्त मार्ग उरलेला आहे. त्यामुळे जरांगे यांनी हे जे काय आंदोलन हाती घेतलेलं आहे त्याच्याचा उद्देश लोकांच्या मनात अजूनही निश्चित होत नाही की काय नेमक्या उद्देशाने आंदोलन होतंय. मागण्या त्याच आहेत जुन्याच, नवीन काहीच नाहीये. सरकारला लक्ष केलं जातंय तेही जुनंच आहे. त्या नवीन जरांगे काय करतायत, म्हणजे या आंदोलनातून नेमकं साध्य काय करायचंय, तेव्हा प्रश्न निर्माण होतो की विघ्नहर्त्याच्या या उत्सवाच्या दरम्यान विघ्नकर्त्याच्या रूपामध्ये तर जरांगे येत नाही आहेत ना, आणि तीच एक प्रतिमा त्यांची तयार होणार आहे किंवा तोच एक शिक्का त्यांच्यावर बसणार आहे. केवळ एक भावनिक आवाहन करून, भावनेला हात घालून अशा पद्धतीने आंदोलन तयार करायचं, प्रत्यक्षात त्याच्यातून काही साध्य होईल का हे स्पष्टच होणार नसेल, त्याला काही निश्चित दिशा नसेल, ध्येय नसेल, तर फक्त एक उपद्रव तयार करणं आणि त्यानिमित्ताने आपली प्रसिद्धी मिळवणं, पुन्हा एकदा लोकप्रियतेच्या शिखरावर जाणं, पुन्हा एकदा चर्चेत राहणं, मीडियामध्ये राहणं, हा एक उद्देश असेल. याच्या पलीकडे आणखी काहीच सांगू शकत नाही आपण. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.